Majha Solapur news channel.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापे टाकण्यात येत आहेत. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी गुरुवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला गावाच्या हद्दीत पाळत ठेवली असता बालाजी विश्वनाथ चौरे व आकाश राजकुमार बनसोडे हे दोघेही त्यांच्या मोटारसायकलींवर प्लास्टिक पोत्यात गोवा राज्यात विक्रीस असलेली व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून दोन मोटारसायकली, सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक विस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या साठ बाटल्या, एक मोबाईल असा एकूण एक लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे करीत आहेत. ही कारवाई पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुमार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.